हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास अमावस्या व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1946, क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण शिशिर ऋतू, मार्गशीर्ष मास, कृष्ण पक्ष, अमावस्या, अर्थात रविवार दिनांक 30 डिसेंबर 2024 पहाटे 4 वाजून 3 मिनिटांपासून ते सोमवार दिनांक 31 डिसेंबर 2024 उत्तर रात्री 3 वाजून 57 मिनिटांपर्यंत अमावस्या असणार आहे. मित्रांनो, या दरम्यान आपण काही धार्मिक सेवा करायची आहे ती याप्रमाणे. रविवार दिनांक 30 डिसेंबर 2024 पहाटे 4 वाजून 3 मिनिटांपासून ते जवळजवळ सूर्योदयापर्यंत आपल्याला हे धार्मिक कर्मकांड करायचे आहे. मित्रांनो, पवित्र नदीत स्नान करावे जर आपल्या घराजवळ असेल तर. तेथे जलतर्पणही आपण करू शकता मित्रांनो पितरांसाठी. आणि सूर्योदय होताच आपण सूर्योदयाला देखील जलतर्पण करू शकता. गायत्री मंत्र जप करावा मित्रांनो. यावेळी काही दानधर्म करा यथाशक्ती गरजू लोकांना किंवा ब्राह्मण देवतेला देखील, किंवा आपल्या घरी स्नानाच्या पाण्यात गंगाजल व थोडे पंचगव्य टाका जर आपण नदीवर स्नान करणार नसाल तर. पूर्वेकडे तोंड करून गंगा कवच म्हणत स्नान करा. शेवटी दक्षिणेकडे तोंड करून महामृत्युंजय मंत्र 10 वेळा म्हणायचे आपल्याला. आणि त्यानंतर पितरांना आपल्या नमस्कार करायचा आणि यमदेवतेला नमस्कार करून स्नानघराच्या बाहेर यायचे. सूर्योदयापूर्वी दक्षिणेकडे तोंड करून पितृ गायत्री मंत्राने आपल्या पितरांना पाण्यात काळ तीळ टाकून अर्धे द्या मित्रांनो. पितरांचा गायत्री मंत्र असा आहे, ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. पितृस्तुती पठन करा मित्रांनो. जर हवन करत असाल आपण तर ही 2 वेळा पितृस्तुती पठन करायची, अन्यथा एकच वेळा. पितृस्तोत्र व बाह्यशांती सुक्त पठन व हवन करा जर आपण रेग्युलर करणार असाल तर. सूर्योदय सूर्याला ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राने व गायत्री मंत्राने अर्घ्य द्यायचे आहे. पाण्यात लाल चंदन, अक्षत, लाल फुले, काळे तीळ व गंगाजल थोडे थोडे टाकायचे आहे. पाण्यात हळद, लिंबू, मीठ, गोमूत्र व थोडे पंचगव्य टाकून उंबरठ्यासह संपूर्ण घर पुसून घ्यावे.
मित्रांनो, आता सोमवार दिनांक 30 डिसेंबर 2024 सूर्योदयानंतर करावयाची धार्मिक सेवा. मित्रांनो, आपल्या पितरांना व यमदेवतेला उद्देशून आपण जलतर्पण करू शकता. हे सकाळी 10-11च्या दरम्यान आपल्या पितरांना उद्देशून आपण अपराह्न काळात पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री करू शकता. दुपारी 2 ते 4 या वेळेत. पशुपक्ष्यांना त्यांचे अन्न खाऊ घाला मित्रांनो. कबूतर असतील किंवा आणखी काही पशुपक्षी असतील त्यांना. पाण्यातील जीवांना कणकेच्या गोळ्या खाऊ घाला मित्रांनो. पंचबली द्या. यामध्ये गाय, कुत्रा, कावळा, भिकारी व किडा मुंगी. गाय, कुत्रा, कावळा आणि भिकारी यांना अन्नदान देऊ शकता आपण. पण किडा मुंगीसाठी आपल्याला पिठी साखर आणि बारीक रवा दोन्ही समप्रमाणात घेऊन मिक्स करायचे आणि ती मुंग्या ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी ती टाकायची आहे. आपले केस व नखे आज कापू नका मित्रांनो. वाहत्या पाण्यात सुके नारळ सोडा. वाहत्या पाण्यात ओल्या नारळावर लाल धागा 7 वेळा गुंडाळून इष्टदेवतेला स्मरून आपल्याला वाहत्या पाण्यात सोडायचं आहे. पितृ गायत्री मंत्राचा जप जमेल तेवढा माळेविना करायचा आहे. जमल्यास 10% हवन देखील करा मित्रांनो. यासाठी गाय तूप आणि काळे तीळ एकत्र करायचे, वाटीमध्ये घ्यायचे आणि कुठल्याही समिधा किंवा गौऱ्या गाईच्या शेणापासून बनवलेल्या किंवा कोळसा आपण घेऊ शकता, रद्दी पेपरही घेऊ शकता. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. कारण अमावस्या म्हटले की पितरांचा एक प्रकारे सण आहे मित्रांनो, त्यांचीच पूजा या वेळेला या काळात केली जाते मित्रांनो. हिरणदान जर आपण देऊ शकत असेल तर अन्न, वस्त्र, जानवे जोड, दक्षिणा इत्यादी यथाशक्ती पात्र पंडिताला आपण घरी घेऊन बोलावून द्यायचे. दुपारी 2 वाजेनंतर विधिवत दान करायचे. अन्न म्हणून आपण काही फळे किंवा फळांचा रस, दुधवा दुधाचे पदार्थ, चहा, कॉफी वगैरे देऊ शकता. वस्त्र सोहळे देऊ शकता आपण. जानवे जोडे त्यासोबत आपल्याला द्यायचे आहे उपवस्त्र म्हणून. दक्षिणा यथाशक्ती आपण त्यांना द्या. या वेळेनंतर मात्र आपल्याला उपवास या वेळेपर्यंत करायचा आहे, यानंतर सोडायचा आहे. सूर्यास्तानंतर दाराबाहेर कणकेचा 4 मुखी दिवा लावा. सकाळी तो कचरा कुंडीत टाकून द्या मित्रांनो. आता विशेष सेवा अमावस्येला आपण काय करायची ते आता पाहूया. स्टीलच्या ग्लासात कच्चे गाय दूध व थोडे पाणी, गंगाजल, काळे तेल टाकून थोडी साखर टाका. अक्षत फूल टाकून पिंपळ वृक्षाच्या मुळाशी टाकायचे, म्हणजे अर्ध द्यायचं आहे. यानंतर या वृक्षाची पंचोपचार पूजा करायची, प्रदक्षिणा करायची, नमस्कार करायचा आहे. आपल्याला मंत्र जप करायचा असेल तर त्या ठिकाणी बसून आपण करू शकतो.
250 ग्राम डाळे, 1 चमचा जिरा व 1 चमचा बडीशोप मिक्सरमध्ये बारीक करा आणि थोड्या पाण्यात मिसळून ते आपण स्वतः ग्रहण करा. मित्रांनो, आपल्या कर्माचे निश्चित फळ मिळण्यासाठी प्रत्येक वेळी संकल्प सोडणे गरजेचे असते. ज्या वेळेला आपण धार्मिक विधी कराल तर ते संकल्प सोडून करा, जेणेकरून आपल्या खात्यामध्ये ते जमा होईल मित्रांनो पुण्य. धन्यवाद मित्रांनो. आजचा या अमावस्या संबंधीचा, अमावस्या व्रतासंबंधीचा, व्रताचरणासंबंधीचा जो व्हिडिओ आहे माहिती संबंधीचा, तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.